धाडसी दरोड्याच्या प्रयत्नात असलेल्या टोळीचा भुसावळ पोलिसांनी केला पर्दाफाश. दोन पिस्तूल, पाच तलवारी, चार चाकू, एक फायटर, मिरची पूड जप्त. सात संशयित आरोपींना अटक. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी दिलेल्या गुप्त माहितीच्या आधारावर दरोडा आणि मोठ्याच्या गुन्ह्यांच्या तयारीत असलेल्या सात जणांना अटक केली आहे. संशयितांकडून दोन गावठी कट्टे, चार काडतूस, चार चाकू, चार तलवारी आणि एक फायटर जप्त करण्यात आले. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी याबाबत माहिती दिली. भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक राहुल वाघ यांना गुप्त बातमी मिळाली की भुसावळ नागपूर हायवेवरील अलिशान वॉटर पार्कच्या मागील भागात काही लोक बंदूक आणि घातक हत्यारांसह गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत उभे आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी आपल्या पथकास तात्काळ कारवाईसाठी पाठवले. तपासणी दरम्यान सात जण संशयित अवस्थेत सापडले. त्यांची झाडाझडती घेतली असता दोन गावठी कट्टे, चार काडतूस, चार चाकू, चार तलवारी आणि एक फायटर हस्तगत केले. पोलिसांनी इम्रान शेख उर्फ मॉडेल रसूल शेख, भारतनगर भुसावळ, अरबाज शेख शबीर, तेलीगल्ली भुसावळ, मुजम्मिल शेख मुज्जू शेख हकाम फैजापूर, शोएब इक्बाल खाटीक फैजपूर, आदित्य सिंग उर्फ विक्की अजय ठाकूर खंडवा, राहुल उर्फ चिक्कुराम डेंडवाल खंडवा, मोहित जितेंद्र मेलावंस खंडवा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या नेतृत्वात करण्यात आली. पथकातील उपनिरीक्षक मंगेश बेंडकोळी, हवालदार महेश चौधरी, सोपान पाटील, प्रशांत सोनार, भूषण चौधरी, प्रशांत परदेशी, योगेश माळी, राहुल वानखेडे यांनी या कारवाईत भाग घेतला. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.